तीनहु लोक भयो अंधियारो, ताहि सो त्रास भयो जग को, यह संकट काहू सो जात न टारो। ते बन आनि करि बिनती, तब छाड़ दियो रवि कष्ट निवारो। को नहीं जानत है जग में कपि, संकट मोचन नाम तिहारो, संकट मोचन नाम तिहारो।
जय जय महाबली हनुमान। दशानन से बलशाली शतानन, अनगिनत बरसाए शिलाखंड। सामना करत लखन रघुराई, और कपीश भी गदा उठाई। उत शठ मायावी भयकारी, राम कपीत सदाचारी। पूर्ण धर्म स्थापना लाई, युद्ध लड़े हनुमत रघुराई।
ये गाथा महाबली हनुमत की, रुचिकर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान। ये गाथा महाबली हनुमत की, रुचिकर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान।
दुष्ट तनुज चक्रास्त्रा मारा, किंतु कपीश विफल परहारा। पवन तनय विपत्ति निवारे, काज सवारे संकट टारे।
ये गाथा महाबली हनुमत की, रुचिकर लीला राम भगत की। जय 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 रघुनंदन राम, जय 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 महाबली हनुमान।
नमस्कार, मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. दिनांक सात जानेवारी दिनांक आठ जानेवारी रोजी इटकरे तालुका वाळवा जिल्हा सांगली येथे हजारो वर्षापूर्वीचे अत्यंत जागरूक ठिकाण श्री हनुमान मंदिर याची प्राणप्रतिष्ठा व लोकार्पण सोहळा आयोजित केला आहे. यानिमित्त अनेक ग्रामस्थांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया मराठा क्रांती चॅनलमार्फत पाहूया.
नमस्कार, मी अशोक बाबूराव पाटील, इटकरी गावचा रहिवासी आहे आणि या मंदिराबद्दल तर बोलायचं त्यांना या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी त्या मूर्तीचे निरीक्षण केलं. त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की या मूर्तीची प्रतिष्ठापना माऊलींच्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ साडेसातशे वर्षापूर्वी झालेली असणार, कारण ते एक शिल्पकार आहेत, त्यांना त्यांची त्यांचा अभ्यास आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तो इतिहास त्यांचा आम्हाला सांगितला. आणि आम्ही लहान असताना बी आमचे वडील म्हणा आणि आम्ही लहान असताना बी आमचे वडील म्हणा किंवा आमचे आजोबा म्हणा या देवाची देवस्थानाची पूजा अर्चा करायचीच. पण आता अलीकडं दीड दोन वर्षापूर्वी सहज आमच्या मंडळांचे पोरं क्षुल्लक आमचं काम होतं, जे पैसे आम्ही होळीला जमा केलेले होते ते आमच्या म्हणजे क्षुल्लक आमचं काम होतं, जे पैसे आम्ही होळीला जमा केलेले होते ते आमच्या म्हणजे पुढं जो समुद्र पार आहे त्या पाराभोवती पार करायचं झाडाभोवती हे आमचं नियोजन होतं. पण त्याच्यातून आम्हाला ही संकल्पना निर्माण झाली आणि या संकल्पनेतून एवढं भव्य आणि दिव्य असं हे मंदिर संपूर्ण गाववाल्यांच्या सहकार्यातून अतिशय उत्कृष्टपणे आणि ओमक्रांती तरुण मंडळाने गावातील सर्व ग्रामस्थांनी इथं वेळ देऊन हे काम आणि ओमक्रांती तरुण मंडळाने गावातील सर्व ग्रामस्थांनी इथं वेळ देऊन हे काम करून घेतलं. त्याच्यामुळं आज या कामाला हे स्वरूप आलेलं आहे आणि या कामाचा लोकार्पण सोहळा आठ तारखेला या ठिकाणी करायचा आहे. त्याच्या आदल्या दिवशी आमच्या सर्वांच्या संगनमतीनं या ठिकाणी मंदिरामध्ये राम लक्ष्मण सीता या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा बी करायची आहे. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना वेळोवेळी आम्हाला अनुभव आले, ज्यावेळेला आमचं काम थांबलं आहे तर आम्ही त्या परमेश्वराकडे फक्त फक्त याचना केली, काम थांबले काय, लगेच ते कुठून नाही कुठून म्हणजे स्फूर्ती व्हायची, प्रचिती यायची आणि आम्हाला त्या कामासाठी कुठून तरी पैसे उपलब्ध होऊन आमचं काम सहज पार पडायचं. या काम चालू केल्यापासून आज तागायत आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासलेली नाही. आणि आता हा लोकार्पण सोहळा तो आपण आठ तारखेला करणार आहे. सात तारखेला आपल्या भागातील पंचक्रोशीतील एक दोनशे तीनशे वा वारकरी आम्ही या ठिकाणी बोलवले आहेत. मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्याच्या अगोदर गावातून एक सवाद्य मिरवणूक म्हणजे आपल्या वारकरी साम्राज्य याच्यातून मिरवणूक काढणार आहोत आणि ती मिरवणूक सात तारखेला होणार आहे. सवाद्य मिरवणूक म्हणजे आपल्या वारकरी साम्राज्य याच्यातून मिरवणूक काढणार आहोत आणि ती मिरवणूक सात तारखेला होणार आहे. आणि सात तारखेला दुपारीच या ठिकाणी यज्ञाचं होम मांडणं, पूजा मांडणं हा कार्यक्रम होऊन या ठिकाणी आठ तारखेला लोकार्पण सोहळा प्राणप्रतिष्ठा होईल. आणि प्राणप्रतिष्ठा होत झाल्यानंतर झाली प्राणप्रतिष्ठा होईल आणि प्राणप्रतिष्ठा होत झाल्यानंतर धारेश्वर महाराज यांचं या ठिकाणी प्रवचन आणि त्याच्यानंतर असणारा भोजनाचा विधी, संपूर्ण भागामध्ये लोकांना त्या जेवणाचा निमंत्रण दिलेलं आहे. आणि या असणाऱ्या कार्यक्रमास माझ्या सदिच्छा आहेत. एवढं बोलून मी थांबतो.
मी जयसिंग शंकर पाटील, मी इटकरचा रहिवासी आहे. आमचे पूर्वी वडिलार्जितपासून आम्ही या मारुतीच्या मंदिरासाठी भक्तच आहोत आहोत आम्ही मारुतीच्या मंदिराचं. ते श्रीफळ वगैरे आम्ही पहिल्यापासून शनिवारी ही वाहत होतो, आज तागायत वाहतो, आज तागायत वाहतो, भविष्यातही वाहणार. आणि ही जा ही वास्तू किंवा ही जे कार्य केले ही ग्रामस्थांनी अतिउत्तम चांगल्या प्रतीचं केलेलं आहे. त्यांना आम्हाला आमचं सदैव कायम सहकार्य राहील. या मंदिराचा वादा जीर्णोद्धार हा आठ तारखेला जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आहे. सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करून उपस्थिती राहावी अशी मी नम्र विनंती करतो. बस.
यह संकट काहू सो जात न टारो. ते बन आनि करि बिनती, तब छाड़ दियो रवि कष्ट निवारो. को नहीं जानत है जग में कपि, संकट मोचन नाम तिहारो.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.